नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश आणि स्वागत आहे तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये. आज 9 तारीख आहे आणि आम्ही सगळे ऑफिसमध्ये बसलो. आमच्या दोन ट्रेड झालेले आहेत. पहिला SL hit झाला आणि दुसरा टार्गेट. त्यानंतर ट्रेडिंगचं काम सध्या ब्रेक घेतलेली आहे आम्ही. काय आणि ट्रान्सपोर्टमध्ये म्हटल्यावर आज एकच गाडी लोडिंगला गेलेली आहे, अहमदाबाद, अहमदाबादमध्ये कलोल. पुण्यासाठी गाड्या आहेत उभ्या, मात्र अजून काही लोड आलेला नाही आहे. आल्याच्या नंतर ते पण पाठवेल. आज आमच्याकडे आमचे मामाश्री प्रवीण मामा आलेले आहे. आज अचानक त्यांनी दर्शन दिलं ऑफिसला. तसंच ट्रेड झाल्याच्या नंतर शुभम, हर्षू हे सगळे आपापले कामं करत आहे. अशा प्रकारे आमचे कार्य सुरू आहे. आणि हो, आज 2 मिनिटं तरी दर्शन भाऊला पण भेट घेऊन येऊन आपण दर्शन भाऊची. तर तुम्ही पाहू शकता, दर्शन भाऊ आपले कामं करताना. आज दर्शन भाऊनी पण मला वाटतं किती मोठ्या गाड्या लावलेल्या आहे, दोन गाड्या मोठ्या लावलेल्या आहे. त्यांचे काम ठीकठाक चालू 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 द्या असंच. आणि हो, आज प्रवीण आलेला आहे, त्यांच्याकडून आपण काहीतरी नवीन या व्लॉगमध्ये टाकू. त्याला मी म्हटलंय की तू काहीतरी गाणं म्हण एखाद, तर त्यांनी बहुतेक गाणं शोधलेलं आहे, तर तो कुठलं तरी गाणं म्हणेलच.
वे कमलिया, वे कमलिया, वे कमलिया मेरे नादान दिल, वे कमलिया, वे कमलिया, वे कमलिया मेरे नादान दिल। दो नैनों के पेचीदा वो गलियां रे, इनमें खोकर तू मिलता है कहाँ? तुझको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे, उड़ जा कहने से सुनता है कहाँ? गल सुन लिया, गल सुन लिया, वे कमलिया मेरे नादान दिल, वे कमलिया, वे कमलिया, वे कमलिया मेरे नादान दिल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रवीण भाऊंनी आपल्याला एक गाणं ऐकून दाखवलेलं आहे. तर आमचे सर्वांचे कामं झालेले आहेत, ट्रेड पण पूर्ण झालेले आहेत आजच्या. आणि पुण्यासाठी पण पुन्हा एक मी एक गाडी पाठवली, ती पण लोडिंगला गेली. तर आता आमच्या <laughs> जेवणाच्या वेळी झाला आहे. सकाळी हर्षू जेवण करून आला आला नव्हता, त्यामुळे आज आम्ही थोडं लवकर चाललेलो. तर सगळे आमचे कामं झाले आणि सिस्टम सगळा बंद. तर आता निघतो आम्ही घरी. तर चला, म्हणजे काल आमची AC रात्रभर सुरू होती, लाईट गेली होती, त्यामुळे AC बंद करायची राहिली होती. पुन्हा आल्यावर ते पुन्हा सुरू झाली. यावेळी तो फोटो माहायचे इथून पण बंद केली.
आणि तो महाराज ने भुट्टी लाया है, हमको भुट्टा खाना है. तो हम मी पहिला मराठीत बनवला होता का हिंदीमध्ये रे? मराठीत ना? तर भुट्ट्याचा कार्यक्रम आमचा सुरू झालेला आहे. वगैरे ना खाते, हाँ, भुट्टा खाते हुए शुभम महाराज जी ने हमको बना के दिए. हमारे पड़ोसी ये है, अच्छा बना के देते हैं.
इधर लहसुन का चटनी बनाते हैं, टेस्ट अलग है.
तर रेंज रोज होती म्हणे.
कार चालवताना.
कार चालवताना व्हिडिओ बनवायचा नाही आहे, मी बनवत नाही, बनवत आहे. आणि रिश्वत घेताना हा दुसरा, हा बा रिश्वत घेताना बा दुसरा, तो बा पैसे मागताना.